नमस्कार. सर्वात प्रथम मी परवा जो व्हिडिओ टाकलेला होता त्याचा दुसरा भाग करायचा मी मुद्दाम ठेवला होता, कारण तो पहिलाच व्हिडिओ बऱ्याच जणांनी अजूनही पाहिलेला नाही आहे असं माझ्या लक्षात आलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की मी काही फार काही व्हिडिओ वगैरे एकसारखे टाकत नाही, पण ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतात, काहीतरी सांगायचं असतं, त्यावेळेलाच फक्त हे व्हिडिओ तयार करावे लागतात आणि मी तुमच्याकडे ते पाठवतो. एवढंच असतं की आपण ते आपल्या सर्व मित्रपरिवाराला, निवृत्त कर्मचाऱ्यांना ते पाठवावे. तर आता ह्याच्यामध्ये आजच्या व्हिडिओचं कारण आहे ते म्हणजे आजचा हा भाग 2 आहे. सर्वप्रथम मी आमचे मार्गदर्शक सन्माननीय कविश डांगे साहेब यांचा वाढदिवस दिनांक 27 जुलै रोजी आहे आणि त्यांचं एक स्वतःचं लिहिलेलं एक पुस्तक पुण्याला प्रकाशित होणार आहे. त्यांना मी या निमित्ताने आत्ताच्या ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला शुभेच्छा देतो. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये मी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडणार आहे आणि त्याची चर्चा आपण सगळ्यांनी केली पाहिजे. मित्रांनो, आता EPS 95 अंतर्गत आपले जे पेन्शन ऑन हायर वेजेसचे जे सगळे फॉर्म्स रिजेक्ट झालेले आहेत ते आता कोर्टामध्ये आहेत. त्याचप्रमाणे BR 624ची जी केस आपली चालू आहे नागपूर खंडपीठामध्ये, तीसुद्धा आत्ता साहेबराव चरडे साहेबांनी आज जो मेसेज टाकलेला आहे त्या मेसेजप्रमाणे अंतिम हिअरिंगमध्ये आहे 28 तारखेला. आता BR 624 ही केस आहे, ही 28 तारखेला अंतिम हिअरिंगला आहे आणि यापूर्वीसुद्धा आपल्याला अनेक तारखा मिळालेल्या होत्या. यापूर्वी आपले जे जज होते सांबरे साहेब, त्यांची बदली दिल्लीला झालेली आहे. या सगळ्या डेव्हलपमेंट आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि आपण आशा करूया की BR 624ची केस जी आहे ही या महिन्यात काहीतरी करून आपली मार्गस्थ होईल. BR 624 हे प्रकरण अतिशय फायद्याचं आहे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं. कंपनीला कसं परवडेल हा लुकआउट जरी आपला नसला तरी त्याचा विचार हा सन्माननीय कोर्टाला करावाच लागेल, याचीही आपण एक दखल घेतली पाहिजे. आणि आपण ह्या एखाद्या गोष्टीवरती फक्त अवलंबून न राहता ज्यांना दुसरा पर्याय पाहिजे, याचं सर्वात महत्त्वाचं कारण BR 624ची पेन्शन ही संपूर्णपणे कंपनीने स्वबळावर द्यायची आहे, त्याच्यात कुठलीही अदर इन्व्हॉल्वमेंट नाही. म्हणजे 25 कर्मचाऱ्यांचे पैसे जमा होतील किंवा त्या कर्मचाऱ्याचे पैसे जमा होतील, त्यानंतर जो कर्मचारी पेन्शन घेण्यासाठी पात्र ठरेल त्याला पेन्शन दिली जाईल, त्याच्या फॅमिलीला पेन्शन दिली जाईल, अशा प्रकारची ही योजना आहे. याच्यामध्ये अदर सोर्स ऑफ इन्कम काहीही दिलेला नाही, फक्त व्याज जे मिळणार आहे फायनान्शियल इन्स्टिट्यूटकडून. आणि आज जर का तुम्ही पाहिलं तर व्याजाचा दर हा 6.60 हा ज्येष्ठ नागरिकांचा झालेला आहे. त्यामुळे 6.60 टक्क्यांनी माझं म्हणणं असं आहे की पहिले रचना आपली जी होती ती 40 टक्क्याची होती, जरी 25 टक्क्यापर्यंत जरी आली तरीसुद्धा BR 624 नक्की परवडते, कारण त्याला DA link आहे.
अर्थात या सगळ्या जरचरच्या गोष्टी आहेत, पण दुसरी मी एक गोष्ट सांगितली होती की देवळामध्ये पावसासाठी यज्ञ चालला होता आणि त्या ठिकाणी गावातले सगळे लोक तसेच, दुष्काळ होता तसेच आले होते, फक्त एकच मुलगा होता जो छत्री घेऊन आला होता. त्याच्या मनात विश्वास होता आपण देवाकडे गाऱ्हाणं घातलेलं आहे म्हणजे पाऊस नक्की पडणार आहे. तसंच आपण आत्ता कोर्टाकडे गाऱ्हाणं घातलेलं आहे, कोर्टानंतर आपण आपला हा प्रयत्न सोडणार नाही आहोत आणि आपण आपली जी काय वाढीव पेन्शन हक्काची आहे, दुसऱ्याच्या पैशातनं आपल्याला कोणी काही देत नाही, आपण आपलीच पेन्शन आपल्या पैशातनं आपण मिळवतोय. फक्त वाढती महागाई आणि कमी होत जाणारे व्याजाचे दर याचा फटका आपल्याला बसू नये म्हातारपणी, यासाठी ही पेन्शनची प्रोव्हिजन आपल्याकडे असली पाहिजे. आणि आज दिवशी BR 624 झाली तर वेल अँड गुड, आणि जर का त्याच्यामध्ये काही प्रश्न निर्माण झाला तर आपल्याला EPF 95ची जी काय पेन्शन आहे हायर वेजेसची, ती पेन्शन मिळाली तरी आपण व्यवस्थितपणे आपल्या उतारवयामध्ये जगू शकू असा आशावाद जर का आत्ताच्या दराप्रमाणेच महागाई वाढत राहिली तर धरता येण्यासारखा आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की BR 624च्या केसनंतर आज जी ही आपली PO pension on higher वेजेसची जी काय कोर्टामध्ये केस सुरू आहे, तर कवीश डांगे साहेबांच्या जवळ माझं परवाच्या दिवशी बोलणं आलं, कालही बोलणं आलं, तर त्यांना मी विचारलं काही अपडेट्स लोकांना सांगण्यासारखे आहेत का, आमच्या लोकांना सांगण्यासारखे आहेत का, तर त्यांनी सांगितलं की आत्ता सर्क्युलेशन झालेलं आहे आणि आता दोन लोकांनी म्हणजे दोन पार्टीज ज्या आपल्या आहेत त्या म्हणजे केंद्रीय श्रम मंत्रालय आणि EPF यांनी आपले वकील तिथे नियुक्त करायचे अजून शिल्लक आहेत. आता हे वकील नियुक्त केल्यानंतर त्यांनी वकील नियुक्त केले की आपली सगळी केस सुरू होईल. डांगे साहेब आपले अमरावतीला राहतात, प्रकरण नागपूर कोर्टामध्ये आहे, ते जातात येतात, त्याच्यासाठी त्यांना आपण काहीही देत नाही. त्यामुळे आत्ता त्यांच्या वाढदिवसाला खरोखर त्यांना मनापासून शुभेच्छा द्यायला पाहिजेत की त्यांचं हे आरोग्य व्यवस्थित राहावं आणि आपली ही केस त्यांच्या पद्धतीने जी काय चालू आहे ती जिंकून आपण ह्या पेन्शनसाठी पात्र व्हावं. दुसरा आत्ता महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे असा की तुम्ही एक लक्षात घेतलं असेल की सप्टेंबर 24 नंतर आपल्या कंपनीतल्या लोकांचे पगार वाढले, रिवाईज झाले. पण हे कधीपासून झाले तर 1 एप्रिल 2023 पासून ही पगारवाढ झाली. ॲप्रॉक्सिमेटली 20% आपली पगारवाढ झाली. आता हे मी का सांगतोय तर तुम्ही जर का पाहिलं असेल तर पेन्शनचा फॉर्म्युला जो आहे तो शेवटच्या 12 महिन्याचा फॉर्म्युला पूर्वी होता, 12 महिन्याचा ॲव्हरेज आणि त्याच्याचे 50% तुम्हाला पेन्शन मिळणार आणि त्या गणिताप्रमाणे गुणिले वर्ष भागिले 70 असा आपला तो फॉर्म्युला आहे. आपली पेन्शनेबल सॅलरी ही 15,000च धरली गेलेली आहे सगळ्यांचीच, मग चीफ इंजिनियर असू दे, शिपाई असू दे, लाईन स्टाफ असू दे, लाईनमन असू दे, ऑपरेटर असू दे, एखाद्याला पगार 2.5 लाख रुपये असला तरी त्याचा पेन्शनेबल सॅलरीला पगार हा 15,000च धरला गेलेला होता आणि सगळ्यांना आपल्याला समान पेन्शन ही त्यामुळे आली, कारण सगळ्यांचे पगार समान धरले गेले. आणि ही स्कीम सुरू झाली 95ला. आत्ता जी रिटायरमेंट सुरू आहे ते जनरली बहुतेक बऱ्यापैकी 95 पूर्वीची जॉईनिंग डेट आहे, त्यामुळे सगळ्यांचा कालावधी देखील समान झालेला आहे. म्हणजे एखादा शिपाई जर का 94ला लागला असेल आणि जर का तो 24 साली रिटायर्ड झाला असेल आणि त्याच वेळेला जर का एखादा माणूस असिस्टंट इंजिनियर म्हणून लागला असेल आणि जर का ते चीफ इंजिनियर म्हणून निवृत्त झाले असतील तर त्यांचा कालावधी सेम आहे, शेवटचा पगार सेम आहे. आता या शेवटच्या पगाराचा आपल्या पेन्शन ऑन हायर वेजेसशी संबंध काय? महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. MSEBनं काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे आपल्याला सर्वांना पगारवाढ झाल्यानंतर जे पैसे मिळालेले आहेत ते त्यांनी CPFचे पैसे पण तुम्हाला लगोलग त्याच डिव्हिजननी देऊन टाकले, त्याच सर्कलनी दिले, त्याच झोननी दिले. त्याची नोंद ही आपला ऑनलाईन जो फॉर्म आहे पेन्शनेबल सॅलरीचा त्याच्यामध्ये कुठेही आलेली नाही. आता ह्याचा परिणाम काय होणार आहे, तर समजा एप्रिल ते सप्टेंबर 24, म्हणजे सप्टेंबर 24ला एक माणूस रिटायर्ड झाला तर एप्रिलपासून परत मार्च अखेरापर्यंत 12 महिने, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे हे 18 महिने झाले. हे 18 महिने त्याला संपूर्ण वेतन हे जुन्या दराने मिळालं. आता ह्या 18 महिन्यामध्ये काय झालं, एक इन्क्रीमेंट त्याचं आलं, DA वाढले आणि हा सगळा परिणाम करणारा घटक जो होता ते बेसिक मुळामध्ये त्याचं एप्रिल 23 नंतर बदललं. आता एप्रिल 23ला समजा एका माणसाचा पगार 1 लाख रुपये असेल तर तो पगार ॲक्च्युली ही जी काय वाढ आपण कन्सिडर केली तर तो 1,20,000 रुपये होत होता. त्याच्यामध्येच एक इन्क्रीमेंट आलं असेल त्यावेळेला त्याचा हा पगार 1,20,000च्या ऐवजी 1,25,000 झाला आहे. आपण इन्क्रीमेंटचा जो पार्ट आहे, पोर्शन आहे, तो जरा बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर तुमचा महागाई भत्त्याचा पोर्शन बाजूला ठेवूया. तरीसुद्धा आपण जर का 18 महिन्याचं जर का गणित केलं तर 18 दुणे 36, 3,60,000 रुपयाचा फरक हा आपल्या पेन्शनेबल सॅलरीच्या बेरजेमध्ये पडला. आता 3,60,000 रुपयाचा जो फरक पडला त्याला आता नवीन त्यांनी जो फॉर्म्युला दिलेला आहे त्याला डिवायडेड बाय ते 60 करतात, म्हणजे 60 महिन्याचा सॅलरी घेतात. 3,60,000 रुपये ही रक्कम जरी 60ने भागली तरी 6 7 36, 600 रुपयाचा तुमचा ॲव्हरेज सॅलरीवरती जर का फरक, 6,000 रुपयाचा जर का तुमच्या ॲव्हरेज सॅलरीमध्ये फरक पडणार असेल तर तुमची उर्वरित आयुष्यामध्ये जर का तुम्ही समजा 12 महिन्याप्रमाणे 20 वर्ष पेन्शन घेतली तर 240 महिने पेन्शन घेता आणि जर का 30 वर्ष पेन्शन घेतली तर 12 त्रिक 36 म्हणजे 360 महिने पेन्शन घेता. आणि जर का तुमचा ह्या वाढीचा उल्लेख नसल्यामुळे तुमची पेन्शन 2,000 रुपयांनी कमी बसली असली तर 360 गुणिले 2,000 एवढ्या रकमेचं, पेन्शनच्या रकमेचं आपलं नुकसान करण्याची तरतूद ही MSEBच्या एका चुकीच्या सर्क्युलरमुळे झालेली आहे.
हा मुद्दा तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सर्व नेते मंडळींना मी प्रत्यक्षामध्ये हे सर्क्युलर 18 19 18च्या पे फिक्सेशन नंतर मला वाटतं हे सर्क्युलर आलं. त्यावेळेला मी माझ्या मुंबई कार्यालयामधल्या काही वरिष्ठ HRच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की साहेब, हे सर्क्युलर हे चुकीचं आहे, कारण जर का समजा पेन्शन वगैरे मिळायची असेल तर त्याची नोंद ह्याच्यामध्ये राहणार नाही आहे. याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे होतं की जो डिफरन्स मिळणार आहे तो डिफरन्स एक लक्षात घ्या, डिफरन्स का मिळाला? तर माझं एप्रिलमध्ये माझा पगार झाला किती, 1 लाख होता, त्याचा 1,20,000 रुपये झाला. तुम्ही 1.5 वर्ष ते पैसे आम्हाला दिले नाहीत, बिनव्याजी वापरलेत आणि ते उरलेले 20,000 रुपये तुम्ही एप्रिलच्या पगारातले ऑक्टोबर 2024ला दिले. म्हणजे याच्यामध्ये कर्मचाऱ्याचा कुठे दोष आहे का? तर ह्या प्रकारे आपला जो संपूर्ण आत्ता CPFच्या लॉग इनमध्ये जो फॉर्म आहे हा संपूर्ण सुधारला गेला पाहिजे. आता वैयक्तिकदृष्ट्या पाहिलं तर जे एप्रिल आणि मे 23मध्ये रिटायर झालेले त्यांचं फार मोठं नुकसान होत नाही, कारण 2 महिन्यांच्या पगारवाढीमुळे संपूर्ण या 60 महिन्याच्या ॲव्हरेजवरती फरक पडतो, पण 100-200 रुपयाचाच पडतो. आता 100-200 रुपये जरी म्हटले तरी आपण मगाशी काढले 360 महिने, म्हणजे 70-75 हजार रुपयाचा फरक पडतो. तर अशा प्रकारे ही संपूर्ण एक चूक आहे, ही मोठी चूक आहे आणि याच्यासाठी नंतर निस्तरत बसण्यापेक्षा आत्ता अजूनही हातामध्ये वेळ आहे. माझं CPF सेक्शनला सुद्धा एक आव्हान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी हे सर्क्युलर काढले, HRनी खरं ह्या भानगडीमध्ये पडायला नको होतं, ते HRनी त्यावेळेला ते सर्क्युलर काढलेलं आहे. ते सर्क्युलर रद्द करून सर्व रक्कम जी फरकाची आहे ती CPFची रक्कम CPFमध्ये गेली पाहिजे. निवृत्त लोकांची, वर्किंग लोकांची जाते, त्यांचे चार्ट मॉडिफाय होत आहेत, मग हे असं कसं काय? तर यासाठी आपल्या सर्व नेते मंडळींनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपल्याला हे सगळं करायला लागेल. मी माझा अर्ज दिलेला आहे, आता पुढे काय होतंय हे आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नावरती ठरेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या पेन्शन ऑन हायर वेजेससाठी प्रयत्न करायला पाहिजेत. मला आता दुसरी महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की BR 624बद्दल नागपूर खंडपीठामध्ये जे आपलं प्रकरण चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही खरोखर काही देता येईल का अशा प्रकारची चाचपणी MSEB प्रशासनानं केलेली आहे अशी कुजबूज मी ऐकलेली आहे. आता ही कुजबूज आहे, याचा मी काय तुम्हाला कुठे ॲश्युरन्स देत नाही आहे. 20%, 25%, 30%पर्यंत पेन्शन देता येईल की काय अशा पद्धतीने सुद्धा विचार काहीतरी झालेला आहे. त्याचा आउटपुट माझ्या हातात आलेला नाही आहे, तो कोर्टामध्ये सादर केला जाईल. तर मित्रांनो, मध्येच कधीतरी मी व्हिडिओ टाकतो, त्यावेळेला फक्त माझी एक विनंती असते की तुम्ही कृपा करून हा MSEBमधल्या निवृत्त लोकांना पाठवा. आता गेले 4 दिवस मला काही महिलांचे, निवृत्त महिलांचे फोन आले, त्याचप्रमाणे पुण्याहून, सोलापूरहून फोन आले की परत EPS 95चे फॉर्म भरायचे आहेत पेन्शनबद्दल, तरी तुम्ही भरलेत का, ते काय आहे, ते ह्याच्यामध्ये जायचं आहे, आपले सरकारमध्ये जायचं आहे आणि ते फॉर्म भरायचे आहेत. मी सगळीकडे चौकशी केली मित्रांनो, अशा प्रकारचा कुठलाही फॉर्म निर्माण झालेला नाही, कुठल्याही प्रकारची लिंक आलेली नाही. आमचे मित्र जे राऊत म्हणून आहेत, जे महा ई सेवा केंद्र स्वतः चालवतात आणि ते खरंच सांगतो की तो माणूस EPF आणि CPF या विषयांमध्ये तज्ज्ञ आहे, तर त्यामुळे त्यांनीही सांगितलं, कन्फर्म केलं. त्यानंतर मी EPS 95ची जी आपली जी सेंट्रल कमिटी आहे त्या सेंट्रल कमिटीच्या काही मान्यवर सदस्यांनाही विचारलं, त्यांनीही सांगितलं की अशा प्रकारची कुठलीही आत्ता प्रोव्हिजन नाही आहे, कुठलेही फॉर्म आपल्याला भरायचे नाही आहे. तर त्यामुळे मित्रांनो, मी व्हिडिओ करण्याचं हेच कारण असतं की मी समोर दिसतो, मी तुम्हाला सांगतो, मी जे सांगतोय त्याची जबाबदारी मी घेतो. हे कुठले तरी टेक्स्ट मेसेज कोणीतरी फॉरवर्ड करतं, माझा टेक्स्ट मेसेजवरती हल्ली भरोसा का राहिलेला नाही आहे. मी टाकलेला टेक्स्ट मेसेज फक्त नाव खाली तसंच ठेवून वरती वाटेल ते लिहून सगळीकडे फॉरवर्ड होतात. चुकीचं आहे पण त्याला इलाज नाही आहे. तर आजच्यापुरतं आपण इथे थांबूया आणि लक्ष ठेवा आणि हे मेसेज जे आहेत हे सगळ्यांना आपण जरा कृपया फॉरवर्ड करा, मी जो टाकतोय तो, म्हणजे लोकांच्या मनातले प्रश्न हे कमी होतील आणि योग्य पद्धतीने आपल्या विषयांची चर्चा होऊन जर आपल्याला जर का पे रिव्हिजनच्या नंतरचे जे हे मधले डिफरन्सचे पैसे जर का आपल्याला टाकायचे असतील तर त्यासाठी सुद्धा कुठेतरी कार्यवाही होईल. धन्यवाद.